ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी सर्वच भारतीय सज्ज झाल्याचं पाहायला मिळाले. भारतात दरवर्षी 26 जानेवारीला मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. यावर्षी भारत आपला 74वा प्रजासत्ताक दिन आनंदात साजरा करण्यात आला. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान लागू झाले होते. दिनांक 26 जानेवारी 2023 रोजी सकाळी 7 वाजता म्हसरूळ पोलीस स्टेशन, राज स्वीट सिग्नल जवळ, दिंडोरी रोड, नाशिक येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रजासत्ताक दिन अतिशय आनंदात म्हसरूळ पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी वर्ग यांनी सर्वांनीच साजरा केला आणि तसेच एक सलाम देश के शिपाई के नामचा उपक्रम राबवला गेला. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक साखरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले होते. सन्मान्य सर्व सभासदांना वन इंडिया वन नेशन फाउंडेशन आणि RM परिवार ट्रस्ट नाशिक या सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने प्रजासत्ताक दिनाच्या शुभ प्रसंगी एकता सामाजिक गौरव शौर्य पुरस्कार 2023 या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमामध्ये सर्व कार्यरत 82 कर्मचारी, अधिकारी, आदर्श पोलीस ठाणे म्हसरूळ नाशिक मोमेंटो, मेडल, सर्टिफिकेट, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्याप्रसंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक साखरे आणि सर्व निरीक्षक अधिकारी उपस्थित होते आणि प्रमुख पाहुणे आणि पुरस्कार वितरण उपस्थित आयोजक स्वागत आयोजन समिती वन इंडिया वन नेशन फाउंडेशन व RM परिवाराचे अध्यक्ष अशोक अहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
संस्था देश सेवा आणि देशासाठी अर्पण करणाऱ्या आजी माजी सैनिक आणि देश सेवेसाठी काम करणारे सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा दरवर्षी सन्मान आयोजित करते. एकता सामाजिक शौर्य पुरस्कार या नावाने हा जो पुरस्कार असतो, हा दरवर्षी दिला जातो. या वर्षी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा या संस्थेतर्फे एकता शौर्य पुरस्कार 2023 या सन्मानाने मेडल, मोमेंटो, पारितोषिक, शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण सन्मान केलेला आहे. तसेच या पोलीस स्टेशनला आदर्श पोलीस स्टेशन म्हणून एक आपण आपल्या संस्थेतर्फे एक पुरस्कार दिलेला आहे. या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे काही अधिकारी कर्मचारी यांनी आम्हाला जे सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे शतशः वंदन आणि शतशः कोटी नमन.
नमस्कार, मी अशोक आहिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार नाशिक आणि वन इंडिया वन नेशन फाउंडेशन या दोन संस्थांच्या वतीने आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त एक कार्यक्रम घेतला. आमची वन इंडिया वन नेशन फाउंडेशन ही संस्था गेल्या 8-10 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये कामाला आहे. ही संस्था सामाजिक आपल्या देशातील संरक्षण क्षेत्रामध्ये जे काम करतात, पोलीस असतील, डिफेन्सचे लोक असतील, आर्मीचे असतील, अशा विविध क्षेत्रातील लोकांचा सन्मान करण्याचं काम करत असते. या क्षेत्रातील लोकांना मोठ्या प्रमाणात आपल्या देशासाठी गुन्हेगार असतील, परदेशातले असतील, जे काही देशावर अटॅक करण्याचा प्रयत्न करतात किंवा गुन्हेगार समाजामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती करतात, या सर्वांमधून ही पोलीस मंडळी शोध घेतात आणि गुन्हेगारांवर वचक बसवतात आणि सामाजिक शांतता राखतात. परंतु अशा या मान्यवरांचा योग्य असा सन्मान होत नाही. तर आमची संस्था ज्या ज्या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल त्या ठिकाणी जाऊन तेथील सर्व पोलीस निरीक्षक असतील, उपनिरीक्षक असतील आणि पोलीस शिपाई या सर्वांचा मान सन्मान करते आणि समाजामध्ये त्यांना सुद्धा समाज हा योग्य प्रकारे मान सन्मान देतो, अशा प्रकारची आम्ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण करतो. आणि समाज आणि पोलीस हे एकच आहेत, एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत, अशा प्रकारची आम्ही भावना निर्माण करून समाजात आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असतो. यासाठी आज या ठिकाणी म्हसरूळ पोलीस स्टेशनने यांच्या परिसरामध्ये खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे जे वाईट गुन्हे असतील, अतिशय कठीण गुन्हे असतील, यांची उकल केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या पोलीस ठाण्याचे प्रमुख आदरणीय अशोकजी साखरे साहेब पोलीस निरीक्षक यांनी म्हसरूळ परिसरातील जनतेमध्ये विश्वास निर्माण केला. तसेच हे पोलीस ठाणे अतिशय इंटेरियर ठिकाणी होतं, परंतु त्यांनी समोरच्या भागामध्ये एक वेगळ्या प्रकारची इमारत तयार करून पोलीस स्टेशनला ओळख दिली आणि पोलीस स्टेशनचं वातावरण सर्व समाजाभिमुख करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा या पोलीस स्टेशनला आदर्श पोलीस स्टेशन म्हटलं पाहिजे, म्हणून अशोक साखरे साहेब आणि त्या सर्व सहकाऱ्यांचं आदर्श पोलीस स्टेशन आणि आदर्श पोलीस अधिकारी असं म्हणून आमच्या वन इंडिया वन नेशन फाउंडेशन या संस्थेने सन्मान.